delhi स्फोट प्रकरणाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. याच ठिकाणी आपण बघत असाल, मी ज्या ठिकाणी उभा आहे त्याच ठिकाणी दोन दिवसापूर्वी संध्याकाळच्या वेळेला सातच्या संदर्भामध्ये याच ठिकाणी एक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एका गाडीमध्ये स्फोट झाला होता. ज्या आपण व्हिज्युअल्समध्ये बघत असाल, आता काय वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी आलेले आहेत. एनआयएकडे हा पूर्णपणे तपास जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि अजूनही आपण बघत असाल police बंदोबस्त प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तैनात करण्यात आला. आता आता या क्षणाला मोठे अधिकारी काही आलेले आहेत, तपास सुरू आहे. फॉरेन्सिक लॅब आजही या ठिकाणी तपास करते, प्रत्येक बारीक गोष्टीचा तपास सुरू आहे. आपण बघत असाल जे व्हाईट कपडा लावलेला आहे, सफेद कलरचा जो कपडा आहे, त्याच्या पाठीमागे एक भली मोठी क्रेन आहे. त्या क्रेनच्या सहाय्यानं कालच्या दिवशी रात्रीच्या वेळेला ज्या गाडीमध्ये स्फोट झाला होता ती गाडी काढण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर फॉरेन्सिक लॅबने ती गाडी आपल्या कार्यालयामध्ये नेली, तिचाही तपास बारकाईने सुरू आहे. तर आता या क्षणाला आपण बघत असाल प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये फौजफाटा आहे आणि एक गाडी जी मोठी उभी आहे त्या गाडीमध्ये एनआयचे मोठे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आता या क्षणाला दाखल झालेले आहेत आणि तपास जो आहे तो वेगाने, प्रचंड वेगाने जो सुरू आहे. आपण बघत असाल या हाच लाल किल्ला जो बघतोय आपण मागच्या दोन दिवसापासून पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. उद्याच्या दिवशीही लाल किल्ला कदाचित हा बंद असणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे आता या क्षणाला या परिसरामध्ये तरी आता या ठिकाणी कोणालाही प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. मात्र मी आता पाठीमागे बघत असाल या ठिकाणी chandni chowk हा जो प्रचंड मोठ्या प्रमाणात दिल्लीतला सर्वात मोठी बाजारपेठ जी आहे ती आता हळूहळू पूर्वपदावर येताना दिसते. या ठिकाणी कालच्या दिवसामध्ये आज दुपारपर्यंत कुणीही एक माणूसही नागरिक दिसत नव्हता. मात्र आता संध्याकाळच्या वेळेला आपण बघत असाल काही नागरिक आहेत, काही दुकानही उघडी झालेली आहेत आणि त्यामुळे आता आपण बघत असाल हे जे मंदिर आहे, जैन मंदिर जे आहे, असं सांगितलं जात आहे की या जैन मंदिराच्या समोर येऊन अशा प्रकारचा जो होता तो कट रचला होता, स्फोट करण्याचा जो इरादा होता, धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होता, ज्यांनी कोणी कट ज्यांनी कोणी हा कट रचला होता त्यांनी, मात्र त्यापासून काही दूर अंतरावरच म्हणजे हाकेच्या अंतरावरच हा जो होता तो स्फोट झाला होता आणि त्यामुळे काही लोक दगावली गेली होती. मात्र मंदिराच्या जवळ येऊन अशा प्रकारचा कट रचना करणार करण्याचा जो इरादा होता तो मात्र सफल झाला नाही, तशा प्रकारचा होता असं सूत्रांकडून सांगितलं जाते. आणि म्हणून बाजूलाच झालेल्या या स्फोटामध्ये अनेक लोक जी होती ती मृत्युमुखी पडली, अनेक लोकांचा जो जीव गेलेला आहे. आता काही लोक आपण बघत झाले बाजारपेठेमध्ये जे आलेले आहेत आणि ही जी परिस्थिती आहे ती आता थोडीशी पूर्वपदावर येताना दिसते. आपल्यासोबत काही लोक आहेत. कहाँ से हो आप?
मैं इसी delhi से।
यही से हूँ. क्या दुकान बंद है? दुकान चलाते हो, क्या करते हो?
नहीं, मैं द्वारका में रहता हूँ, यहाँ पे ऐसे घूमने आया था।
अच्छा, तो कल तक कोई आने नहीं देता, दोपहर तक कोई ना, अभी थोड़े से आ रहे हो, क्या अभी भी डर डर लग रहा है?
हम्म। नहीं, अब नहीं लग रहा।
नहीं लग रहा है,
police फोर्स है वगैरह उस टाइम नहीं थी, अब है।
लेकिन जिस तरीके से हादसा हुआ, जिस तरीके से स्फोट हुआ, उस टाइम पे डर था,
बहुत ज़्यादा डर था। सब दुकानें बंद हो गई, द्वारका मोड़ में सारी दुकानें बंद हो गई।
अभी भी चेहरे पर थोड़ा सा डर तो महसूस कर रहे हैं हम.
हम्म हम्म, वो तो है।
अ, क्या लग रहा है जिस तरीके से माहोल अभी बना बन, बन रहा है? तर आपण बघत असाल काही लोक अजूनही या ठिकाणी येत आहेत आणि पूर्वपदावर जी आहे ती परिस्थिती आता येताना दिसते. मात्र ही chandni chowk जो बाजारपेठ आहे प्रचंड मोठी प्रमाणामध्ये दिल्लीतली सर्वात मोठी बाजारपेठ या ठिकाणी आहे. आणि हे जे मंदिर आहेत आपण बघत असाल हे सभोवताली दोन मंदिर आहेत, पुढे एक मंदिर आहे आणि त्याच्यानंतर एक जैन मंदिर आहे. या मंदिराच्या समोर हा अशा प्रकारचा कट जो होता, मंदिराच्या जवळ येऊन अशा प्रकारचा कट रचला गेला होता का, अशी प्रकारची एकंदरीत शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणामध्ये आता जवळपास सहा जणांना अटक करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये आपण जम्मू काश्मीरमध्ये बघायला आरिफ, यासीर, मसूद, इर इरफान, जमीर अशा प्रकारची जी लोक आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर सहारणपूरमधून तीन जणांना अटक करण्यात आलेली आहे. लखनौमधून एकाला अटक करण्यात आलेले आहे. आणि त्या आपण बघत असाल या संपूर्ण प्रकरणामध्ये जवळपास पाच डॉक्टरांचा समावेश आहे. या पाच डॉक्टरांमध्ये या डॉक्टरमध्ये एका महिलेचाही समावेश आहे. त्यामुळे ही व्हाईट कॉलर टेररिस्ट असं म्हणता येईल याला. आणि या डॉक्टरांच्या मदतीनं जवळपास मागच्या दीड ते दोन वर्षापासून हा अशा प्रकारचा कट जो होता तो रचला जात होता. कुठे कुठे हल्ला करायचा, कशा प्रकारे करायचा, कधी करायचा आणि कोणतं स्थान निवडायचं अशा प्रकारचे. त्यामुळे नवी दिल्लीमधले काही प्रमुख ठिकाणं त्यांच्या या रडारवर होती. त्यातलाच एक प्रमुख ठिकाण म्हणजे लाल किल्ला. हा अत्यंत गजबजलेला अशा प्रकारचा परिसर ज्या ठिकाणी आपण बघत असाल जामा मस्जिद जवळ आहे, ही जी हा ही बाजारपेठ आहे जी chandni chowkची बाजारपेठ जवळ आहे आणि अत्यंत गजबजलेले या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भक्त येतात. जैन मंदिर जे आहे तेही आहे. त्यामुळे अशा प्रकारचे जे आहेत हे इंडिया गेट असो, त्याच्यानंतर आणखी काही महत्त्वाची ठिकाणं आहेत, ती महत्त्वाची ठिकाणं जी आहेत ती निवडण्याचा प्रयत्न जो होता, शोधण्याचा प्रयत्न जो होता तो केला जात होता. मागच्या जवळपास दीड ते दोन वर्षापासून अशा प्रकारचा कट जो होता तो रचला गेला होता आणि या रासायनिक द्रव्याच्या सहाय्याने अशा प्रकारचा हा जो कट होता तो या संपूर्ण प्रकरणामध्ये वापरला गेला, रासायनिक पदार्थ वापरला गेला का अशीही शक्यता एकंदरीत निर्माण केली जात निर्माण केली जाऊ शकते. त्यामुळे जे आता काही व्यक्ती अटक करण्यात आले, संशय व्यक्ती जे अटक करण्यात आले आहेत त्यांच्या नातेवाईकांनाही ताब्यात घेण्यात आलेले आहे, त्यांच्याकडेही सखोल चौकशी करण्यात आलेली आहे, त्यांच्याकडून काही खुलासा झालेला आहे असे म्हणतात. अधिकृत माहिती अजून ही delhi police किंवा एन आयच्या टीमच्या माध्यमातून देण्यात आलेली नाही. मात्र संशय व्यक्त केला जातो की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हा कट होता आणि तो कट दिल्लीतल्या अनेक धार्मिक स्थळांवर किंवा अनेक पर्यटन स्थळावर रचला गेला होता आणि त्यामुळे हा दिल्लीचा हा लाल किल्ला, अत्यंत गजबजलेला परिसरातला हा लाल किल्ला हा निवडला गेला आणि त्यावेळेस हा कट जो होता तो या ठिकाणी स्फोट घडून केला केला गेला. आणि आता मात्र आता आपण म्हणतो हा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसामध्ये आता ही परिस्थिती आहे ही पूर्वपदावर येते. अजूनही लोकांच्या चेहऱ्यावर जो आहे तो भीतीचं वातावरण अजूनही दिसतोय. पूर्वपदावर जरी परिस्थिती आली असली तरी जो ज्या पद्धतीनं आणि ज्या अतितीव्रतेने हा स्फोट घडला तो स्फोट बघून ते हळहळले, घाबरले आणि त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आजही भीतीचं वातावरण एकंदरीत आहे. परिस्थिती पूर्वपदावर येते. police बंदोबस्त प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता थोडेसे लोकांना सवलत देण्यात आलेली आहे. मात्र पूर्ण दुकाने उघडी नसली तरी आता काही दुकानं जी आहेत ती आता मात्र उघडण्यात आलेली आहेत आणि बाजारपेठ आहे ती आता उघडण्यात आली. मात्र लाल किल्ला आजही या ठिकाणी पर्यटकांसाठी बंद आहे, तो उद्याही बंद असणार आहे. त्यामुळे लाल किल्ला उघडा कधी होईल आणि आतमध्ये जाऊन आम्हाला पाहायला कधी मिळेल याचीही प्रतीक्षा आता लोकांना लागलेली आहे. मात्र दिल्लीने हा संपूर्ण जो आहे हा दिल्लीतला परिसर असो, संपूर्ण delhi असो किंवा संपूर्ण देश असो, हा संपूर्ण देश जो आहे तो हादरलेला आहे. काही जे नागरिक जखमी झालेले आहेत त्याच्यामध्ये ते आता रुग्णालयामध्ये उपचार घेतात, त्यांची भेट घेण्यासाठी सकाळच्या सत्रामध्ये नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आहेत ते जाऊन त्यांना भेटले होते, त्यांची विचारपूसही केली होती. आणि जे काही डेटचा जो मृत्यूचा जो आकडा आकडा येतोय तो साधारणतः बाराच्या वरचा आकडा आहे. त्यामुळे आणखी काही आकडा आहे तो वाढण्याची शक्यताही वर्तवली जाते. मात्र delhi आता पुन्हा एकदा पूर्वपदावर येताना दिसते.